पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
पर्यटकावर हल्ला करणाऱ्या, भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा
निषेध असो.
पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला पाकिस्तान पुरस्कृत अशा प्रकारच्या दहशतवाद्याने केलेला आहे, त्याचा आज शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातारा जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध करतो आहोत. खरं म्हटलं तर या देशामध्ये ज्या पद्धतीने पाकिस्तानाने दहशतवादाच्या माध्यमातून काश्मीर असेल, अनेक प्रांतामध्ये अशांतता निर्माण केलेली आहे, भारत एकसंघतेने त्याचा या ठिकाणी विरोध करत आहे. परंतु परवाच्या दिवशी झालेला हा घटना ही निषेधार्ह आहे. ज्या ठिकाणी मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं त्या पहलगाममध्ये या असलेल्या पर्यटकावर ज्या पद्धतीने अमानुषपणे जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्याचा भारताच्या सर्व स्तरावर सर्व समाजाच्या वतीने हा निषेध होतो आहे. आणि सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. आमची अपेक्षा आहे, नव्हे तर आमची मागणी आहे, या ठिकाणी पाकिस्तानला तेवढ्याच प्रखरतेने, तेवढ्याच जबरदस्त अशा प्रकारचा भारताने धडा शिकवावा. संपूर्ण सातारा जिल्हा आणि संपूर्ण देश हा या असलेल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी तयार आहे.
त्या हल्ला म्हणजे गुप्तचर यंत्रणेचं अपयश आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
याच्यामध्ये खरं म्हटलं तर ज्या ठिकाणी हल्ला झाला, ज्यावेळेला पर्यटक जास्त येतात आणि हा उन्हाळ्याच्या दिवशी पर्यटकांची संख्या प्रचंड असते आणि साहजिकच आहे की जिथे हल्ला झाला तिथे फार घाट जंगल आहे आणि तिथे फक्त गाडी जात नाही, वाहन जात नाही, तिथे फक्त घोड्यास्वारावरच जावं लागतं. अशा ठिकाणी खरं म्हटलं तर ती काळजी घेणं गरजेचं होतं, गरजेचं आहे. आता त्याच्यावर केंद्र सरकारने स्वतः कबुली केलेली आहे की आमच्याकडून फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उतराई झालेली आहे. स्वतः केंद्र सरकार म्हणालेलं आहे, सगळ्या विरोधी पक्षापासून देश आज या बाबतीमध्ये कुठलंही राजकारण न करता असं ठरवत आहे की या संदर्भामध्ये सर्व एकजुटीने हाता लढा करू. परंतु गुप्तचर यंत्रणा असेल किंवा इंटेलिजन्स ब्युरो असतील किंवा त्या पद्धतीने बाकीच्या ज्या यंत्रणा असतात त्या फेल्युअर झाल्या आहेत, हे बाकी नक्की आहे.
हो.